नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी बनवण्याची रेसिपी. हे पहा, एकदम भारी शेंगदाणे आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण गॅस चालू करून घ्यायचं. त्यानंतर पाणी गरम करायला ठेवायचं. आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे. हे पहा, 1-1.5 वाटी शेंगदाणे आहेत. त्यानंतर आपलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे, त्यात हे शेंगदाणे टाकून द्यायचे. 1.5 वाटी शेंगदाणे आहेत. भट्टीसारखे शेंगदाणे घरच्या घरी बनवून तयार होतात. लहान मुले मोठे सर्वजण आवडीने खातील. तुम्ही शेंगदाण्याची ही ट्रिक नक्की वापरा. त्यानंतर काय करायचं, व्यवस्थित उकळी येऊ द्यायची पाण्याला. हे पहा, आपले शेंगदाणे उकळून तयार आहेत. शिजवून घ्यायचं. तुम्हाला हे भट्टीसारखे शेंगदाणे नक्कीच आवडतील. प्रवासाला कुठे पण तुम्ही नेऊ शकता. कमी साहित्यामध्ये आहे, आपल्याला काहीच लागणार नाही. हे पहा, असं पाहून घ्यायचं शेंगदाणे उकडलेत का नाही. त्यानंतर कढई गरम करायला ठेवूया. कढई घेताना जड कढई घ्यायची. हे पहा, उकडून पाण्याच्या बाहेर काढायचं. यात पाणी राहता कामा नये. व्यवस्थित सुती कपड्यानं पुसून घ्यायचं, पाणी सगळं निचरून घ्यायचं. त्यानंतर कढई गरम झाली आहे, मीठ टाकून घ्यायचं. कढई घेताना जड कढई घ्यायची, त्यामुळे कसं मीठ आपलं हे होऊ नये, करपू नये. त्यानंतर व्यवस्थित शेंगदाणे सगळे पाण्यातून काढून पुसून घेतल्याच्या नंतर मिठात टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता असं दिसतंय का खूप मीठ असल्यासारखं, पण नाही. हे जसे भाजतील ना तसं तसं ह्याचं मीठ निघून जातं. शेंगदाणे तेवढेच वर राहतात, मीठ सगळं खाली जातं. हे पहा, असं दिसायले की किती खरड झाल्यासारखं नाही, सगळं हे मीठ निचरून आपले शेंगदाणे आदर राहतात, मीठ व्यवस्थित करपून जातं. हे पहा, मीठ सुटत आहे शेंगदाण्यापासून. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, भट्टीसारखे शेंगदाणे आपले तयार होतात. त्यानंतर भाजल्याच्या नंतर चाळणीने काढून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे तयार आहेत, किती छान दिसत आहे. त्याला मीठ बिलकुल चिटकलेलं नाही, मीठ सगळं निघून गेलं आहे. तुम्ही खारे शेंगदाण्याची रेसिपी नक्की ट्राय करा. अशाच प्रकारे तुम्ही वटाणे, हरभरे, फुटाणे काही पण बनवू शकता खाऱ्या पदार्थ. खा प्या, एन्जॉय करा.